सुप्रीम कोर्टच्या जजवरती हल्ला का झाला? एक केस जो वकील आदरणीय गवई साहेबांच्या समोर घेऊन आला, जी केस ऑलरेडी हायकोर्टामध्ये चालू होती, गेल्या अनेक दिवसापासून चालू होती, परंतु त्या हाय उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी निकाल होत नाही म्हणून सुप्रीम कोर्टात ती केस आली. केस काय होती? एक मूर्तीचं भंजन झालंय आणि त्या मूर्तीचं रिफॉर्मेशन करायचंय, परंतु ती रिफॉर्मेशन करायचं नाही यासाठी स्टे द्या. सुप्रीम कोर्टाच्या जजनी विचारलं की संविधान भावनेवरती चालत नाही, संविधान एव्हिडन्स सॉरी कोर्ट हे भावनेवरती चालत नाही, कोर्ट हे पुराव्यावरती चालतं, एव्हिडन्सवरती चालतं, तुम्ही एव्हिडन्स द्या. तेव्हा ते व्यक्ती असं म्हणाले की आमची ती मूर्ती देवाची आहे आणि देवाचं जे भंजन झालंय, जे काय तुटलेलं आहे ते ऑटोमॅटिक दुरुस्त होणार आहे. सुप्रीम कोर्टच्या जजनी म्हटलं की बाबा हे कोर्ट श्रद्धेवर भावनेवर चालत नाही, एव्हिडन्सवरती चालतं. अशा गोष्टीमुळे मी माझा वेळ वाया घालवणार नाही, देशाचा वेळ वाया घालवणार नाही, मी स्टे देणार नाही, डिसमिस. त्यावेळेला तो वकील सुप्रीम कोर्टच्या जजला म्हणतो की तुम्ही सनातनाचा अपमान करताय. अहो सनातनाचा अपमान सनातन तुमच्या घरात ठेवा ना, सुप्रीम कोर्टात आणू नका ना. संविधानाने काय सांगितलंय? धर्म तुम्ही तुमच्या घरामध्ये पाळा. या देशाच्या नागरिकाने रस्त्यावरती घराच्या बाहेर आल्याच्या नंतर या देशाचा तू नागरिक आहेस, या देशामध्ये ममत्व भाव तू ठेवला पाहिजे, या देशामध्ये माणुसकी तू ठेवली पाहिजे, या देशामध्ये समता तू ठेवली पाहिजे, या देशामध्ये बंधुभाव तू ठेवला पाहिजे. ही भाषा तर कोणच बोलत नाही. जात सोडून द्या, जाती अंताचा लढा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी उभा केला. दहा दहा हजाराचे लोक त्यांच्या मेळाव्याला येऊ लागले आणि डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या दोन परिषदा झाल्या आणि त्यानंतर नरेंद्र दाभोळकरांचं या राज्यात आणि या देशात काय झालं आपल्याला माहित आहे. जाती अंताचा लढा या देशामध्ये या राज्यामध्ये यशस्वी होऊ दिला नाही. संविधान सांगतंय की तुम्ही जात जरूर पाळा, श्रद्धा जरूर ठेवा, तुमच्या मनामध्ये श्रद्धा जरूर असू द्या, तुमच्या जे काय जात आहे त्याचा अभिमान तुम्हाला जरूर असू द्या, पण संविधानाप्रती तुम्ही ज्यावेळेला देशाचे नागरिक म्हणून उभं राहता त्यावेळेला तुमची जात ही संविधान असली पाहिजे, तुमचा धर्म हा मानवतेचा असला पाहिजे.